नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण pitrupaksha विशेष येथे तांदळाची खीर recipe पाहणार आहोत. pitrupaksha आला की विशिष्ट प्रकारच्या रेसिपीज आवर्जून केल्या जातात. घरामध्ये विशेष म्हणजे तांदळाची खीर recipe आवर्जून केली जाते. तर ही recipe सर्व टिप्ससह मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. recipe नक्की पूर्ण पहा. तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता गॅसवर एक कढई ठेवून दिली, त्यामध्ये अर्धा चमच्याच्या प्रमाणात किंवा 1 चमचा आपल्याला तूप घालून घ्यायचं. तूप छान वितळल्यानंतर यामध्ये 2.5 चमच्याच्या प्रमाणात आपल्याला येथे तांदूळ घालून घ्यायचे आहेत. तर खीर करताना येथे आपल्याला सुगंधित असे तांदूळ वापरायचे आहेत. तर त्यासाठी तुम्ही आंबेमोहरसुद्धा यासाठी घेऊ शकता किंवा इंद्रायणी तांदूळसुद्धा घेऊ शकता. तर येथे आपण बासमती तांदूळ 2.5 चमच्याच्या प्रमाणात कढईमध्ये घालून घेतले. मंद गॅसवर छान असं वास येईपर्यंत 2 ते 3 मिनिटांसाठी हे तांदूळ आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, थोडेसे पांढरे होईपर्यंत तांदूळ छान असे भाजून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला काही अजून साहित्य घालायचं आहे. तर त्यामध्ये फोडून घेतलेल्या 3 इलायच्या आपल्याला सर्वप्रथम घालून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर इलायचीची पावडर असेल तर ती नक्की घाला, पण या पद्धतीने जर फोडून फ्रेश इलायच्या घातल्या तर खिरीचा स्वाद अजून असा छान लागतो. त्यामुळे येथे मी फोडून घातल्या. त्यानंतर यामध्ये 4 बदाम आपल्याला घालून घ्यायचे आहेत. बदाम थोडेसे भाजून घेतल्यामुळं खिरीचा स्वाद वाढतो, त्यामुळे सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ॲड करू शकता. तर हे सर्व छान असं कलर चेंज होईपर्यंत येथे आपण मंद गॅसवर भाजून घेतलं. गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर तांदूळ हमखास करपले जातात. आता हे सर्व काढून एका प्लेटमध्ये आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर त्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये अर्धा चमच्याच्या प्रमाणात आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. गॅस येथे आपल्याला मंदच ठेवायचा आहे. त्यानंतर कट करून घेतलेले बदाम, काही पिस्त्याचे तुकडे यामध्ये घालून घ्यायचे आणि सर्व आपल्याला एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे मी अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात चारोळी घालून घेत आहे. तर चारोळी जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातली तरी चालेल. परंतु हे सर्व मंद गॅसवर परतून घेतल्यामुळं खिरीमध्ये छान असं चव देतं. तर हे सर्व परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला किती खीर करायची आहे त्यानुसार दूध घालून घ्यायचं. तर हे पहा, येथे आपलं दूध घालून झालेलं आहे. आता ह्या सर्वाला एक उकळी आणून घ्यायची आहे. तोपर्यंत थंड करून घेतलेले तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरमधून हे बारीक असं वाटून घ्यायचं. तर हे पहा, या पद्धतीने पावडर तयार झाल्यानंतर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून या सर्वाची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने पेस्ट तयार झाल्यानंतर हे पहा, हे सर्व मिश्रण आपल्याला उकळून घेतलेल्या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. तर दुधाला छान उकळी आल्यानंतर हे मिश्रण त्यामध्ये घालून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा आपल्याला पाणी घालायचं आणि ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं. या पद्धतीने तयार करून घेतलेली तांदळाची पेस्ट आपल्याला दुधामध्ये घालून घ्यायची आणि गॅस मोठा करून एक छान अशी उकळी याला आणून घ्यायची. तर या पद्धतीने आपलं तांदळाच्या खिरीचं मिश्रण येथे छान असं तयार झाल्यानंतर आता या सर्वाला छान अशी एक मोठी उकळी आपल्याला येथे काढून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आता आवडीनुसार साखर घालायची आहे. तर येथे मी 1 वाटी साखर या सर्व मिश्रणासाठी घालून घेत आहे. तुम्हाला कसं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर ॲड करू शकता. साखर छान अशी मिक्स करून घ्यायची. आता ही तांदळाची खीर आपल्याला एक उकळी आल्यानंतर मंद गॅसवर छान 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायची आहे. तांदळाच्या खिरीला छान असा कलर येण्यासाठी यात 7 ते 8 केशर काड्या घालून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही तर नाही घातल्या तरी चालेल. तुम्ही येथे पाहू शकता की आता हळूहळू आपली खीर छान अशी घट्टसर झालेली आहे. अजून 5 ते 10 मिनिटं हिला आपण उकळून घेणार आहोत. तर आपण पूर्ण 20 ते 25 मिनिटं छान अशी तांदळाची खीर शिजवून घेतल्यानंतर या पद्धतीने घट्टसर अशी खीर आपली येथे तयार झालेली आहे. जशी जशी थंड होते तशी अजून छान अशी घट्टसर होत जाते. तर येथे गॅस बंद करून आपल्याला ही गरमागरम खीर सर्व करून घ्यायची आहे. तर अतिशय सुंदर अशी बासुंदीसारखी kheerrecipe आपली येथे तयार झालेली आहे. पितृपक्षासाठी खास अशी ही तांदळाची खीर बनवली जाते, परंतु इतर कोणत्याही वेळेस तुम्ही ही बनवून खाऊ शकता. तर नक्की करून पहा. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या आनंदी रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल विशेष धन्यवाद.